बोल भारत माता के, बोल भारत माता के। येणाऱ्या 24 नोव्हेंबर 2023 नोव्हेंबर 2024ला जे रामटेक विधानसभा क्षेत्रातून तब्बल 25,000 मतांना निवडून येणार आहेत असे आदरणीय मुळक साहेब, आमचे मामा शंकरजी चांदे, आदरणीय आमचे काका दुधरामजी सवालाके, आमचे मामा लक्ष्मणजी उमाळे, आमच्या ताई शांताताई कुमरे, आमचे बंधू <clears throat> स्वप्नील भाऊ, उपस्थित सगळीच मान्यवर मंडळी, वेळ खूप झाला आहे, मी आपला जास्त वेळ संपूर्ण रामटेक विधानसभा क्षेत्र मी पिंजून काढतोय. जवळजवळ 85% मतदारसंघ फिरून झाला आहे. प्रभू श्री रामचंद्राच्या आशीर्वादानं आम्ही दोघंही बाहेर निघलो आणि त्या दिवशीपासून पायाले भिंगरी लावून फिरतोय. सकाळी 7 वाजता 6 वाजता घरून निघतोय, रात्री 3 वाजता घरी जातोय आणि 5 वाजता आंघोळ करून तयार राहतोय. बायकोला सांगितलंय 20 तारखेपर्यंत काहीच बोलायचं नाही, काहीच नाही, एकही शब्द बोलायचा नाही, किती वाजता आला गेला काहीच नाही. आर आर लोक विचारतात रामटेक विधानसभा में क्या क्या चल रहा है? बैट चल रहा है, बैट चल रहा है कि नहीं चल रहा है? चल रहा है कि नहीं चल रहा है? परिवर्तन घडवाचं म्हणजे घडवाचंच, अशी शपथ रामटेक विधानसभा क्षेत्रातील जनतेनं घेतलेली आहे. 20 वर्ष दिले आमदार साहेब तुम्हाला, 20 वर्ष. एक वर्षाच्या पोरगा लग्नाच्या होऊन गेला, पण विकासाची हळदी आम्हाला लागलीच नाही, लागलीच नाही. का सांगता जेव्हा तेव्हा आले का तोंडाच्या दानपट्टा फिरवता, मी हे काम केले, मी ते काम केले, मी असं केलं, मी तसं केलं, मी ढिचका केलं, ढमका केला, करू करू थकले असेल तर झोपा आता 5 वर्ष, आराम करा जरा. तशी जनता तुम्हाला झोपायला लावणार ज्या 5 वर्ष. आता काय काम केलं हो तुम्ही? जेव्हा तेव्हा सांगता, जेव्हा तेव्हा सांगता आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, आम्ही हे केलं. नगरधनची हालत लहानपणापासून मी पाहून राहिलो. माई आजी इच्छीच होय, सरोदेची पोरगी, तेव्हापासून येतो. हे 2-3 लाईट दिसून राहिले फक्त आणि सिमेंट रस्ते दिसते. त्या सिमेंट रस्त्याला एवढे फ्रॅक्चर आहे, अशी गाडी कुदत कुदत जाते रस्त्यानं. उठल्या सुटल्या तोच धंदा, उठल्या सुटला, हर निवडणूक आली का तोच धंदा. आता तुम्ही किती काही सांगितलं तरी लोकांना ठरवून टाकलाय, आता आम्ही बदल करणार म्हणजे करणार. आदरणीय हरिभाऊ उईके, गोंडवाना गणतंत्र पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, त्यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं.
प्रत्येक ठिकाणी. मी खूप दूरच्या मुद्द्यावर जाणार नाही. आम्ही एवढ्या वर्षापासून पाहतो आमदार साहेब, या रामटेक पासून, नगरधन पासून रामटेकले जाणारा हा भोजापूर रस्ता, याले 20 वर्षात साधे तुम्ही रप्पू नाही लावू शकले. रप्पू इथून गेलं तर कशी हालत होती ती पहा. हा आमचा एवढा ऐतिहासिक किल्ला, कोटेश्वरचा ऐतिहासिक किल्ला, या किल्ल्यात तुम्ही दिवे नाही लावू शकले आतापर्यंत. तुम्ही सांगता आम्हाला जेव्हा तेव्हा याच सांगायच्या महिने ऐसा किया वैसा किया, मामाच्या घरी 100 गाई, सकाळी उठलं तर काहीच नाही. हेच धंदा चालू आहे तुमचा. ते तर आमची बयाळा सगळे मतदारसंघातले लोक. मी तर म्हणतो का आम्हाला राष्ट्रपती पुरस्कार दिला पाहिजे रामटेक विधानसभेतल्या जनतेले. काय यायले एवढे वर्ष झेलून राहिलो आम्ही. दुसरे समजदार लोक राहिले असते ना, असा मासी पडते ना, मासी चायमध्ये दुधामध्ये उचलून फेकते, तशी फेकली असती. बिना कामाची पोंगाडेंगी, बिना कामाची पोंगाडेंगी. हे तर बहादर, यायचे कार्यकर्ते यायच्यापेक्षा बहादर, यायच्यापेक्षा बहादर. मार फार्म गिम भरला, तुझे माझ्या जमेना, तुझ्याशिवाय करमेना, घुमून फिरून तिकडेच. अर्थ काय मग? हा रमेश कारेमोरे बाहेर निघाला 2017 पासून शिवसैनिक आहे, हिंदू उदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा धनुष्यबाण गोंधलाय माझ्या हातावर, धनुष्यबाण. 2017 मध्ये अपमान केला माझा, नगरपालिकेची तिकीट कापली. त्या दिवशी रमेश कारामोरेनं शपथ घेतली, साहेब याच्यानंतर तुम्ही तुमची आमदारकी जरी मला दिली ना तर तुमच्या दारावर पाय ठेवणार नाही, दारावर. ही शपथ घेतली. नाही आहे आमच्याकडे फॉर्च्युनर, नाही आहे आमच्याकडे इनोवा, नाही आहे आमचा मोठा बंगला, नाही माझी बायको महागडी साडी घालत, पण रमेश कारेमोरे स्वाभिमानी आहे, तुमच्यासारखा पलटूराम नाही आहे पलटूराम. का सांगता तुम्ही? कदम उचलला त्या दिवशी, नाही ठेवणार म्हणजे नाही ठेवणार, मरून जाईन पण पाय नाही ठेवणार. आम्ही नाही आहे तुमच्यासारखे. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, परिवर्तनाच्या भयंकर वादळ या मतदारसंघामध्ये उठलाय. एकूण एक गाव फिरतोय. एवढ्या लहान वयामध्ये मी 5-6 निवडणुका लढल्या आहे, एवढ्या लहान वयात. त्या कोटेश्वर मंदिरापासून निघीन ना तर चौकात येईपर्यंत सांगू शकतो कोण कोणाला होट देणार आहे म्हणून. एवढी शक्ती दिली आहे देवानं, एवढी शक्ती. आणि या कांबळी काकाजीच्या हॉटेलपासून निघीन ना तर त्या खानकुडेच्या घरापर्यंत जर गेलो तर सांगू शकतो कोणत्या घरचा माणूस कोणाला होट देऊ शकतो. आत्ता लिहून देतो, तुम्ही तर नसन फिरले, मी फिरलो आहे. 25,000 पेक्षा जास्त मतदान येणार आहेत, 25,000. आता याय ना ते आणले आहे म्हणे, पश्चिम बंगालचे जाणते आणले आहेत, पश्चिम बंगालवरून करणी करणारे, ठोका करणारे. तुम्ही जाणते आणा नाही तर फानते आणा, काही आणा, ही महान त्यागी बाबा जुमदेवजींची भूमी आहे. तुमच्यासारखा ठोकणार ठाकणार जाणत्या जुनत्याले आम्ही असे ओवारून फेकतो किलोच्या भावानं. आणि या रामटेकच्या जनतेनं आता ठरवलंय, अत्यंत चांगले उमेदवार आहेत. तुम्हाला माहित आहे, मी सुद्धा निवडणुकीचा अर्ज भरला होता. मागच्या निवडणुकीत मी सुद्धा उभा होतो. अत्यंत चांगला प्रतिसाद तुमच्या सगळ्या गावकऱ्यांनी, माझ्या माता भगिनींनी, तरुण मित्रांनी, वडीलधारी मंडळींनी मला दिला होता. अत्यंत चांगला प्रतिसाद. या गावात मी पुढं होतो. या गावातून मला आजही आठवते, माझी शेवटची सभा संपून मी जेव्हा इथून निघलो होतो तर शेकडो लोक माझ्या गाडीला बिलगून तिथपर्यंत आले होते. आजही तो व्हिडिओ लोक व्हायरल करत राहतात फेसबुकवर. एवढं प्रचंड प्रेम. मी सुद्धा अर्ज भरला होता, पण मी मागं घेतला. एवढ्यासाठी मागं घेतला की मी जर उमेदवारी अर्ज स्टँड ठेवला तर जयस्वाल साहेबाच आपल्याला फायदा होईल, मुळक साहेबाच्या ना माझ्या मताचं डिव्हिजन होईल. मागच्या वेळेस मला 25,000 लोकांनी मतदान केले, यावेळेस माझ्या प्रेमापोटी 35-40 हजार लोक मतदान करतील. पण माझ्या बॅट चिन्हासमोरची दाबलेली बटन चा फायदा डायरेक्ट आशिष जयस्वाल यांना होईल. कारण फोडो और राज करो हेच आशिष जयस्वाल यांचे सूत्र आहे आणि याच्याच भरोश्यावर आशिष जयस्वाल एवढे वर्ष आमदार झाले आहेत. फोडा आणि राज्य करा. हे जेव्हा मला समजलं की असं होऊ शकते, एक पाऊल मी मागं आलो. मी म्हटलं, सचिन नाही तो सहवाग सही, आपली बॅट विराट कोहलीच्या हातात देऊन टाका, काय फरक पडते. साहेबांची अत्यंत चांगलं काम साहेबांनी उमरेड मतदारसंघामध्ये केलाय, विकासाच्या अनेक योजना आणलाय. जयस्वाल साहेब, तुम्ही तोंडाले फेस आणू आणू जरी बोंबलू बोंबलू आम्हाला चोर म्हणलं, साले म्हणलं, अजून काही म्हणलं, तुमच्या संतुलन जास्त अजून बिघडणार आहे. हे गलती गर्दी जर तुम्ही पाहिली तर रात्रभर तुम्ही झोपणार बी नाही आहे, झोपणार बी नाही आहे. आता तर एवढे चिडू चिडू बोंबलून राहिले. अच्छा, मी काही उमेदवार आहो का? मी उमेदवार आहो? फॉर्म तर मी नाही मागं घेतला, नरेश भाऊ नाही घेतला, घेतला ना. आता यायचे कार्यकर्ते मला विचारते का रमेश कारेमोरे 2 कोटी रुपये भेटले, मग नरेश भाऊले किती भेटले? तुम्हाला किती भेटले? आता ते माझे पप्पा आहेत, मी त्यांना तोंड भरून पप्पा म्हणतो. सांगा ना मग, दुसऱ्याच्या गरीबाच्या लेकराले बदनाम करता, मी गरीबाच्या घरचा पोरगा आहे म्हणून मला बदनाम करता. मी विधानसभेला फॉर्म भरला होता फक्त रमेश कारेमोरेचे होट कापाचे म्हणून यायला उभं केलं होतं. मग मी मागं घेतला, तुम्ही काऊन मागं घेतला? लढायला पाहिजे होता मैदानात, उतरायला पाहिजे होतं मैदानात, डंक्याच्या चोटवर लढायला पाहिजे होतं. हा सामान्य कुटुंबातला रमेश कारेमोरे लोकवर्गणीच्या भरोशावर मागच्या वेळेस निवडणूक लढला, 25,000 मतदान घेतलं. तुमच्या ताकद होती तर मतदानासाठी उतरायला पाहिजे होतं, उतरायचं होतं. आता पुन्हा ज्याच्या विरोधात तुम्ही बोलत होते त्याच्यासाठी मत मागत फिरून राहिले तुम्ही, त्याच्यासाठी मत मागत फिरता. किती वेळा मूर्ख बनवणार आम्हाला, किती वेळा मूर्ख बनवणार, हा प्रश्न आपल्या सगळ्यांना विचारावा लागणार आहे. म्हणून मुळक साहेब एक चांगला पर्याय आहेत, आमचा काही प्रॉब्लेम नाही. जेव्हा कधी मुळक साहेबाला असा वाटल का आता मी रमेश कारेमोरेच्या हातात बॅट देतो बा, तर ते आम्हाला देऊन टाकतील. आमची फिकर काही करू नका. त्याची चिंता तुम्ही करू नका. आमदार साहेब, तुम्ही 101% पडणार आहे. तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याच्या भरोशावर जाऊ नका. लोकांना ठरवून टाकला आहे, परिवर्तन घडवणार म्हणजे घडवणार. आता त्याच्यात लोकांचा काही दोष नाही आमदार साहेब, लोक बी तर बोर होते ना. लोक इथं बोर होतात ना. आता मला एक सांगा, रोज रोज तुम्ही वांग्याची भाजी खाल्ली तर बोर नाही होणार का तुम्ही? रोजच वांग्याची भाजी, रोजच वांग्याची भाजी, रोजच वांग्याची भाजी. आता लोक जयस्वाल साहेब तुमची वांग्याची भाजी खाऊ खाऊ लोक कंटाळले आहे. आता लोकायले मुळक साहेबाच्या पालक पनीर पाहिजे आहे. आणि आम्ही होतो टमाटर चटणीवाले, तर आम्ही झालो बाजूले. आता माझ्या विरोधामध्ये माहित आहे साहेब, माझ्या विरोधामध्ये 4-5 लोक भुकाले ठेवले आहे, भुकाले. ते का करते, माईक पोंगा घेते आणि गावागावात जाते. रमेश कारेमोरेनं असं केलं, रमेश कारेमोरेनं तसं केलं, रमेश कारेमोरेनं पैसे खाल्ले, रमेश कारेमोरे विरोधात बोलते. मी काय उभा हो का निवडणुकीत? उभे तर मुळक साहेब आहे. तू माया नावाचा उद्धार काऊन करते बिना कामाचा? अच्छा, मी जर पैसे घेतले असन तर एक काम कर, 23 तारखेला ये जो, थोडेसे तू बी घेऊन जाजो त्याच्यातले, तुला गरज असेल तर. अत्यंत चांगलं वातावरण आहे, एक सक्षम नेतृत्व आलेलं आहे. आता ते एकनाथ शिंदे साहेब आले होते आपल्या देवलापारला, का सांगत होते ते, तुम्ही जर जयस्वाल साहेबाले निवडून दिला तर आम्ही त्याले राज्याच्या मंत्री करू. निवडून दिल्यावर करान ना, आम्ही तर त्याले उबळा तिबळा पाळणार आहे. आम्ही तर मंत्री आणले, डायरेक्ट मंत्री आमदार करासाठी, डायरेक्ट मंत्री, 15 वर्ष आमदार, 5 वर्ष मंत्री, 6 खात्याचे राज्यमंत्री, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, आता रामटेकचे आमदार होणार आहेत आता. आणि त्या विकासाच्या गोष्टी गिष्टी तुम्ही करू नका, ते सगळं आता मुळक साहेब आटपून घेणार आहेत. आता ते सगळं आटपणार आहेत. चांगला अनुभव त्यांना आहे. तुम्ही आमच्या बेरोजगाराच्या हाताले 20 वर्ष झाले तुम्हाला आमदारकी दिली, तुमची संपत्ती 30 कोटीवरून 300 कोटी रुपयावर गेली. कोणत्या MREGSच्या कामाला गेलते आमदार साहेब सांगत तुम्ही? असा कोणता धान लावला तुम्ही ना का 300 कोटी झाले एकदम 20 वर्षात? आम्हाला तर होतच नाही. सांगा आम्हाला बी कोणता बियाणं होतं, आम्ही घेतो थोडस. सगळं लोकांना समजलं आहे. आता तुम्ही काही करा, मी तर तुमच्या जुना कार्यकर्ता आहे जयस्वाल साहेब, तुम्हाला सल्ला देतो, मी काही तुम्हाला चढवणारा कार्यकर्ता नाही आहे. जास्त पैसे गिसे खर्च करा नको, काही फरक पडणार नाही आहे. आणि तुम्हाला दिले तर घेऊन घे जा, आपलाच माल होतो.
आपलाच माल होय, आपल्याकडूनच जमा केला आहे. 200 देत असेल तर 500 म्हणजे नाही जमता म्हणा, इसमें खेल वापस जाओ म्हणा, नाही तो जेवढा लुटता येईन तेवढा लुटून घ्या. चोर का माल. अत्यंत चांगलं वातावरण. आता हे गावागावात जाऊन सांगते, का सांगते? लाडकी बहीण, मताची झाली कडकी, बहीण झाली लाडकी. आता वरी बहीण नाही आठवली तुम्हाला, आत्ताच बरोबर आठवली बहीण. एवढे वर्षानं आठवली बहीण, 20 वर्षानं. आणि देता कुठून? 1500 रुपये महिना देता कुठून? भाटव्याच्या खिसा कापता आणि बहिणीले देता आणि नाव आपला करता. पेट्रोलमध्ये रेट वाढवले, पैसे कोणाचे गेले? भाटव्याचे. तेलाचा पिपा एका दिवसात 600 रुपयाने वाढवला, पैसे कोणाचे गेले? अरे बायकोले जेवण करायला घेऊन गेला माणूस, 500 रुपये बिल होते तर 100 रुपयाच्या GST tax यायच्या घरात जाते. साडी घेऊन द्यायला गेली तिथं टॅक्स, फर्टिलायझर घ्यायला गेला शेतकरी तिथं टॅक्स, ट्रॅक्टरचा सामान घ्यायला गेला तिथं टॅक्स, सोडा सल्फेट घ्यायला गेला तिथं टॅक्स. यायनं तर मैतीचा सामान बी नाही सोडला, त्याच्यावरही टॅक्स लावला. तुम्ही का देता रे? तुम्ही तर लुटणार आहे. तुम्ही तर एवढे बहादर आहे का एखादा माणूस मेला असेल त्याच्या शिक्का ठेवला असेल कपाळावर ना, तो बी बारीक मध्ये उचलून टाकायची होय. तुम्ही एवढे बहादर आहे तुम्ही. आम्हाला सांगता लाडकी बहीण योजना, आमचे पैसे आम्हाला देता. कोणती 2-4 एकर शेती विकून दिले तुम्ही आम्हाला? आणि तुम्हाला 1500 रुपये दिले ना, मुळक साहेबाच्या मन त्याच्यापेक्षा मोठा आहे. असे कंजूस आहे का ते यायच्यासारखे? जास्त मोठा आहे ते. मुळक साहेब तुम्हाला 3000 रुपये महिना देणार आहे, 3000, 1500 पेक्षा जास्त. आता हे फोन करते आणि सांगते, एक काम कर जा, इकडे ये जा आणि पेटी घेऊन चालले जा. वा रे वा, आम्ही तुम्हाला आमदार केला, तुम्हाला खोके 50 ठेवी, 50 खोके तुम्हाला, आम्हाला पेटी, ते बी टिनपटाची. वा वा, असं कसं होईल? असं कसं होईल आमदार साहेब? आमच्या भरोशावर तुम्हाला 1.5 लाख रुपये महिना पगार भेटते आणि तुम्ही जेव्हा 23 तारखेला माजी आमदार होणार आहे तेव्हा 50,000 रुपये महिना पेन्शन भेटणार आहे तुम्हाला, आणि आम्हाला का तर पेटी. हे सगळं चित्र आम्ही बदलणार आहे. अत्यंत चांगलं वातावरण आहे. जे कोणी लोक यायच्या काम करत असतील त्याला मी आजच सांगून देतो, मला थोडा थोडा भविष्य समजते, माझे केस काही असेच गेले नाही, काही काही गोष्टी समजते मला. यायची नाव डुबणार आहे, तुम्ही यायच्या नावामध्ये बसू नका. हम तो डुबेंगे सनम, तुमको भी लेके डुबेंगे. आताही वेळ आल्या, येऊन जा इकडे, मग म्हणजे नको. मत विभाजन होऊ देऊ नका. हे जे टार्चवाले आहे मामा भासे, रामधाम बिना कामाचा कामधाम, श्रावण बाळ योजनेचे वय झालं त्याच्या आता फॉर्म भरायची.
असा हात थरथर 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 कापते. या वयामध्ये नातवा गितवा खेळा जरा, खेळवा जरा. आमदारकी तिकडे विधानसभेत ही सगळी मॅच फिक्सिंग आहे. हे दोनही उमेदवार जे आहेत हे फक्त मतं खासाठी उभे झालेले आहेत. तुम्हाला तुमचे मतं खराब करायचे असेल तर यायच्या बटन दाबजा, फायदा करून घ्यायचा असेल तर बॅटची बटन दाबजा, बॅटची. विकासाचा फायदा करून घ्यायचा असेल तर. आणि माझ्या काही तुमच्यावर असाच विश्वास नाही, तुम्हाला शपथ घ्या लागल. उद्या म्हणान का मग फडणवीस साहेब आले, बावनकुळे साहेब आले आणि मी पलटी मारतो तर असा जमणार? उद्या म्हणान का बिर्याणी चारली, पौवा दिला, जमते आता आमचा कारभार. असा चालणार नाही. दोन्ही हात वरता करून तुम्हाला शपथ घ्यावी लागेल माझ्यासोबत. दोन्ही हात वरता करून, दोन्ही हात वरता करून शपथ घ्यावी लागेल. काही झालं तरी चालल, येणाऱ्या 23 तारखेला आम्ही परिवर्तन घडवणार म्हणजे घडवणार. 20 तारखेला बॅटची बटन दाबणार म्हणजे दाबणार. कामगारांची का, शेतकऱ्यांची का, शेतमजुरांची का, माता भगिनीची का, माझ्या माय माऊलीची का, माझ्या तरुण मित्राची का, निवडून येणार का? वारे बॅट. हा आमच्या हे लोक सांगतायत साहेब का मुळक साहेब पैसे खर्च करतायत. अरे जेव्हा जनतेच्या मनामध्ये प्रेम तयार होते ना, प्रेम, तेव्हा पैशाची गरज पडत नाही, पैशाची गरज पडत नाही तेव्हा. हे मी अनुभवलं आहे खूपदा. हा सचिन वाणी पोरगा आहे नेरल्याचा, आपल्या जवळचा पोरगा आहे. या पोरानं आपली नवीन कोरी गाडी, कोणती आहे गाडी? अर्टिगा, नवीन कोरी गाडी, पुऱ्या गाडीवर साहेबांचा फोटो, माझा फोटो, केदार साहेबांचा फोटो, बबलूभाऊ बर्वेंचा फोटो, सगळ्यांच्या फोटो सांगून हा पोरगा स्वतःच्या खर्चानं, मी याला पहिल्या दिवशीपासून पाहतो, सकाळपासून रात्रीपर्यंत मेहनत करताय, कारण त्याला चिंता आहे, हा बेरोजगार पोरगा आहे, मला रोजगार भेटला नाही याचा राग आहे, आणि मुळक साहेब रोजगार देतील याचा विश्वास आहे, याचा विश्वास आहे, हा विश्वास आहे. कारण एक नवीन अडचण झाली आहे आमच्या तरुण पोराची, आजकाल याचे लग्नच होत नाही आहे. गावागावामध्ये कुवाऱ्याच्या फौजी आहे, गावागावात कुवाऱ्याच्या फौज आहे. मी आता मुळक साहेबाला सांगितलं आहे का आता मी याच्यानंतर कुवाऱ्यासाठी एखादी पक्ष काढतो. कुवाऱ्यासाठी सर्वात जास्त कार्यकर्ते माझ्या पार्टीत राहील. त्याच्या कारण असं आहे, छोकरीच नहीं तो नौकरी कहाँ से मिलेंगी, नोकरीच नहीं तो छोकरी कहाँ से मिलेंगी, नोकरीच नाही आहे ना. ही नोकरी आमच्या बेरोजगाराला भेटली पाहिजे. सूर्यलक्ष्मीमध्ये आंदोलन होते, आमचे आमदार एक शब्द बोलत नाही. सूर्य अंबात आंदोलन होते कामगारासाठी, आमचे आमदार एक शब्द बोलत नाही. हा आम्ही या रस्त्यानं जातो, एवढाला धूळ आमच्या डोळ्यामध्ये जाते, एवढाला धूळ या रस्त्यानं धूळ. काही लोकांचे डोळे गेले, काही लोकांचे डोळे गेले. आमचे आमदार साहेब एकही शब्द बोलत.
आणि मग जर आमदार साहेबाले बोलाची फुरसत नाही आहे तर आपण त्याले पहिल्या झटक्यात घरी पाठवलं पाहिजे, पहिल्या झटक्यात, आणि निवडून आणलं पाहिजे. असे बोलकार व्यक्तिमत्व विकासात पुढे जाणारे. उमरेडमध्ये एवढी मोठी MIDC आणली, एवढे उद्योग आणले का आता जमीन कमी पडत चालली आहे, एवढे कारखाने साहेबांनी उमरेडमध्ये आणले. आणि आमच्या रामटेकची MIDC तर आता 0 माईलवरच अटकली आहे काही दिवसाची. जो निघली आहे नागपूरपासून तर कनान कामठीच्याही पुढे नाही चालली ते, अजून कवा येते माहीत नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, मी आपला जास्त वेळ घेणार नाही. हरीश भाऊ सुद्धा बोलणार आहेत, वहिनी बोलतील, साहेब सुद्धा बोलणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतो का मी 20 तारखेच्या 5 वाजेपर्यंत परिवर्तनाची शपथ घेतली आहे. काही झालं तरी चालेल, परिवर्तन घडवायचं म्हणजे घडवायचं, ही शपथ घेऊन घरून निघलोय. 20 तारखेला 5 वाजता माझं काम होऊन जाईल. मी मुळक साहेबाचा काही कार्यकर्ता नाही आणि मी काँग्रेस पक्षाचाही कार्यकर्ता नाही. 20 तारखेला माझं काम झालं, 23 तारखेला मुळक साहेब आपले का माझा कार्यक्रम संपला. मी पुन्हा अपना भिडू बच्चू कडू. जय प्रवार, वारे प्रवार.